दुरवस्था जुन्या ब्रिटिश कालीन बंधाऱ्याची, खासदार भगरेची अधिकारी व शेतकऱ्यांसमवेत पाहणी. आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांनी आज 27 जानेवारी अचानक विठेवाडी सावकी येथे भेट दिली आहे. विठेवाडी सावकी येथील जुन्या ब्रिटिश कालीन बंधाऱ्याची पाहणी केली. देवळा तालुक्यात अनेक गावांमध्ये असे जुने बंधारे खराब झालेले, त्यांचीही दुरुस्ती करण्यात यावी. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी गावित, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव यांच्यासमवेत पाहणी केली असता जागेवरच मालेगावचे कार्यकारी अभियंता ढाके यांना फोन करून दुरुस्तीबाबतीत कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्यात. लोकसभा मतदारसंघाचे खासदार खामखेडा व विठेवाडी येथे आले असता स्थानिक शेतकऱ्यांनी भेट घेऊन बंदचा दुरुस्तीची मागणी केली होती. पाणी असल्याने सर्वे पाहावी करानी करता येत नव्हती. मात्र सध्या पाणी कमी झाल्याने आज खासदार भगरेंनी दिलेल्या आश्वासनानुसार प्रत्यक्ष पाहणी करून पाटबंधारे विभाग कळवणचे शाखा अभियंता DB Gavit, स्थापत्य अभियंता SM Bhoye यांना दुरुस्ती संदर्भात सूचना दिल्या. दुरुस्ती संदर्भात पाहणी केली व मोजमाप घेतलं. यावेळी स्थानिक शेतकरी कुबेर जाधव, विठेवाडी, वसंत बोरसे, धनंजय बोरसे सावकी आदी शेतकरी उपस्थित होते. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.
आज सावकी तालुका देवळा इथे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये बांधलेला नदीवरचा हा जो बंधारा आहे, हा बंधारा पावसाळ्याच्या काळामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे तो जो बंधारा त्या ठिकाणी नादुरुस्त झाला आहे. एका बाजूला त्याचा बांध फुटलेला आहे आणि त्याचबरोबर बऱ्याचशा सगळ्याच बंधाऱ्याच्या भागाला जो अतिशय जुना असल्यामुळे त्याला चिरा पडलेल्या आहेत, त्याचं प्लॅस्टर वगैरे निघून गेल्यामुळे पाण्याचं लिकेज मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि त्याचा फटका, कारण या बंधाऱ्यावरती नुसतं सावकीच नाही तर खामखेडा आहे, बौर आहे, विठेवाडी आहे, या सगळ्याच किंवा या पंचक्रोशीतील गावांचं शेतीच्या पाण्याचा प्रश्न या बंधाऱ्यावरती अवलंबून असल्यामुळे हा बंधारा ताबडतोब दुरुस्त होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी अधिकाऱ्यांसमोर, या सगळ्या शेतकऱ्यांसमोर पाहणी करून मी अधिकाऱ्यांनाही सूचना दिली की याची पाहणी करून त्याचं इस्टिमेट बनवून हे आपण सरकारला सादर करून ताबडतोब या बंधाऱ्याची दुरुस्ती कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा माझा मानस आहे.
आणि व्हिजिट दिली त्याबद्दल.